काल संध्याकाळच्या सुमारास विधिमंडळाच्या परिसरात अत्यंत दुर्दैवी घटना घडली. जे काही विधिमंडळात घडलं त्याचे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेले आहेत. एखाद्या चौकात गावगुंड जशी गुंडगिरी करतात, तसंच काहीसे चित्र महाराष्ट्राच्या विधिमंडळात काल पाहायला मिळालं. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती पाहता प्रत्येकाच्या मनात एक चिंता होतीच की असंच चालू राहिलं तर एक दिवस महाराष्ट्राचा बिहार होईल. पण आता खरं तर महाराष्ट्र बिहारच्याही पुढे गेलेला दिसतोय. जी हाणामारी झाली, नंतर भांडण सोडवण्यात आलं. त्यानंतर प्रशासनाने JitendraAwhad यांच्या कार्यकर्त्याला ताब्यात घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर त्या कार्यकर्त्याला ताब्यात घेण्यात आलं. पण त्यानंतर रात्रभर जो राडा झाला तो देखील अनेक अर्थाने दुर्दैवी आहे. नेमकं गोपीचंद पडळकर आणि JitendraAwhad यांच्यातला वाद कसा पेटला, नेमकं काय झालं, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओमध्ये JitendraAwhad हे मंगळसूत्र चोर असा उच्चार करत विधिमंडळाच्या आवारात ओरडताना दिसले. खरं तर या सगळ्या वादाची सुरुवात तिथूनच झाली असं बोललं जाते. तसं पाहायला गेलं JitendraAwhad यांचा स्वभाव तापट आहे, त्यांची पद्धत आक्रमक आहे. सोबतच पुरोगामी महाराष्ट्राचा विचार घेऊन देखील ते भूमिका मांडत असल्याने त्यांच्याकडे अभ्यासू आणि जबाबदार नेता म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे त्यांच्याकडून अशा वागण्याची कोणालाच अपेक्षा नाहीये. अर्थात हे प्रकरण इतकं पुढे जाईल याचा कोणीही काही विचार केला नसेल, कारण त्या एका गोष्टीमुळे खुन्नसपणा सुरू झाला. त्याच्यानंतर धनंजय देशमुख यांच्यासोबत JitendraAwhad आणि त्यांचे कार्यकर्ते गेटजवळ उभे होते. तेथे GopichandPadalkar यांची गाडी आली. तिथे गाडी येऊन थांबल्यानंतर गाडीचा दरवाजा अशा पद्धतीने उघडण्यात आला की त्याचा त्रास JitendraAwhad आणि त्यांच्या कार्यकर्त्यालाही झाला. ही कृती जाणून बुजून GopichandPadalkar यांनी केली असं शरद पवार गटाच्या समर्थकांचं म्हणणं आहे. त्यानंतर तिथे मोठी बाचाबाची झाली. एकमेकांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली. म्हणजे गुंडगिरी करणारे गुंड ज्या पद्धतीने बोलतात तशी तिथली भाषा होती असं काही जण सांगत आहेत. कसं तरी हे प्रकरण मिटलं, पण ते प्रकरण जरी मिटलं असं वाटत असलं तरी खुन्नस मात्र वाढत गेली. त्याचा परिणाम म्हणजे पुढच्या दिवशी GopichandPadalkar यांच्यासोबत देखील त्यांचे कार्यकर्ते होते. त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते होते ते आव्हाडांच्या कार्यकर्त्यांची वाट पाहत होते असं काही जण सांगत आहेत. म्हणजे JitendraAwhad यांच्या कार्यकर्त्यांबद्दल ते विचारात देखील होते. सोबतच JitendraAwhad यांनी देखील धमकी येत असल्याचं सांगितलं होतं. त्या संदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. सभागृहात देखील त्यांनी याबद्दल मत व्यक्त केलं होतं आणि पोलीस प्रशासनाला देखील आवाहन केलं होतं. आणि त्याच्या काही वेळानंतरच विधिमंडळ परिसरात हाणामारीची घटना घडली. या व्हिडिओमध्ये आपल्याला काही दृश्य दिसतात. त्यामध्ये JitendraAwhad यांचा नितीन नावाचा कार्यकर्ता पायऱ्या चढून वरती जातोय. त्यांचे कार्यकर्ते अगोदरच उभे होते. तिथं त्यांच्यामध्ये काहीतरी शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर GopichandPadalkar यांचे कार्यकर्ते JitendraAwhad यांच्या कार्यकर्त्यांवर धावून गेले आणि तिथे हाणामारी झाली. त्यानंतर JitendraAwhad यांनी रस्त्यावर ठिय्या मांडला. त्यासोबत त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली. त्यामध्ये त्यांनी लिहिलं की पडळकर यांच्या गुंडांनी माझा कार्यकर्ता नितीन देशमुख विधानभवनात याला मारहाण केली. यानंतर मारहाण करणारे विधानभवनातून पळून गेले. शिवाय पोलिसांनी माझ्याच मार खाणाऱ्या कार्यकर्त्याला पकडलं आणि विधानसभा सचिवांनी माझ्याच कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनला नेण्याचा घाट घातला आहे.
म्हणजे मार खाणार आमचा कार्यकर्ता, पळून जाणार पडळकरचे कार्यकर्ते आणि प्रशासन पकडून कारवाई कोणावर करत आहे तर आमच्याच कार्यकर्त्यांवर. सत्ताधाऱ्यांना इतकं शरण गेलेलं प्रशासन मी आजवर पाहिलं नव्हतं. या अधिकाऱ्यांकडे आत्मसन्मान नावाची काही गोष्ट नाहीये, मी इतकंच सांगू शकतो. माझ्या कार्यकर्त्याला सोडल्याशिवाय मी उठणार नाही. त्यानंतर देखील रात्रीचे वेगवेगळे फुटेज त्यांच्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये रोहित पवार देखील एका ठिकाणी आक्रमक होताना दिसत आहेत. एका ठिकाणी रुग्णालयाचा परिसर दिसतोय, म्हणजे कुठे ना कुठे हे प्रकरण आता शांत होईल याची शक्यता कमी दिसते. अर्थात हाणामारी केली जाणार नाही यावरचं राजकारण मात्र नक्कीच सुरू होईल. विशेष गोष्ट म्हणजे GopichandPadalkar यांच्यासोबत जे कार्यकर्ते होते त्यांच्यावर मकोका अंतर्गत कार्यवाही करण्यात आली होती असं देखील सांगण्यात येतंय. आता ज्यांच्यावर मकोका सारखा गंभीर गुन्हा आहे असे लोक विधिमंडळ परिसरात इतक्या सहजासहजी येतात कसे? मुळात आमदार येताना आपल्यासोबत का ठेवतात? विधिमंडळाच्या परिसरात विधिमंडळाच्या बाहेर हाणामारी होणं हा एक वेगळा भाग आणि विधिमंडळात हाणामारी होणं हा वेगळा भाग आहे. हा एक अत्यंत गंभीर मुद्दा आहे. JitendraAwhad ज्या पद्धतीने व्यक्त होतात ते फार काही चांगलं नसलं तरीही त्यामध्ये हिंसा नाही, पण पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी केलेली गोष्ट निश्चितच दुर्दैवी आणि निषेधार्हच आहे. GopichandPadalkar जी भाषा वापरतात त्या संदर्भात मुख्यमंत्री त्यांना समज का देत नाही असा देखील प्रश्न आता सर्वसामान्य जनता वेगवेगळ्या स्तरातून विचारत आहे. अगदी काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या एका आमदाराने टावेल बनियानवर जाऊन कॅन्टीनमध्ये हाणामारी केली होती, त्याचा व्हिडिओ देखील सगळीकडे व्हायरल झाला होता. आणि आता भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी कार्यकर्त्यांनी आमदार तिथे उपस्थित असताना अशा पद्धतीची हाणामारी केलेली आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना सत्तेचा अहंकार आलेला आहे की काय अशी ही शंका अनेक ठिकाणी व्यक्त केली जात आहे. विधिमंडळात घडलेली ही घटना सर्वार्थाने चुकीचीच आहे. या घटनेकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता? या घटनेत कोण सगळ्यात जास्त चुकीचा आहे, कोण या सगळ्याला कारणीभूत आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.